लेखक, दिग्दर्शक राहुल सोलापूरकर यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वेद मानणारे आणि ब्राह्मण होते असे विधान केल्यानं वाद निर्माण झाला आहे. या प्रकरणाची राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगानं गंभीर दखल घेतली असून त्यांनी पुरावे सादर करावेत, अन्यथा कारवाईला सामोरे जावे, असा इशारा आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिला आहे. या वक्तव्याने दलित, शोषित आणि वंचितांच्या भावना दुखावल्या असून आयोगानं सोलापूरकर यांना खुलासा करण्याचे निर्देश दिले आहेत. यांच्या वक्तव्यावर सामाजिक स्तरावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
लेखक, दिग्दर्शक व कलाकार श्री राहुल सोलापूरकर यांनी काल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वैदिक किंवा वेदांचे संदर्भ देत ब्राह्मण होते अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. अनेक वर्तमानपत्रांमध्ये आणि दूरचित्रवाहिन्यांमध्ये ही बातमी प्रसिद्ध झाली. तशा पद्धतीच्या मौखिक आणि दूरध्वनीद्वारे तक्रारी मला प्राप्त झाल्याने आज त्यांना मी नोटीस देऊन तशा पद्धतीची विचारणा केलेली आहे की जे संदर्भ त्यांनी दिलेले आहेत त्या संदर्भांच्या पुष्ट्यर्थ काही डॉक्युमेंट्स असतील, काही संदर्भ असतील, काही लिखाण असेल तर त्यांनी ते आयोगाच्या पुढं सादर करावं. खरं तर असं करून त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि या राज्यातल्या, देशातल्या दलितांच्या, शोषितांच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्यांनी या पद्धतीने तत्काळ खुलासा करावा अशा पद्धतीची सूचना मी अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने आज त्यांना दिलेली आहे.